नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल निकाल पार पडला आणि 48 विजयी उमेदवारांची यादी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर सुरुवात करूयात उत्तर पूर्व मुंबईपासून. मिहीर कोटेचा आणि संजय दीना पाटील यांच्यात झालेल्या लढतीत मिहीर कोटेचांचा पराभव झाला, तर संजय दीना पाटील हे विजयी झाल्यात. रत्नागिरी सिंधुदुर्ग, नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यात झालेल्या लढतीत विनायक राऊत यांचा पराभव झाला, तर नारायण राणे विजयी झालेले आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघ, सुनील तटकरे अनंत गीते यांच्यात झालेल्या लढतीत सुनील तटकरे विजयी झाल्यात, अनंत गीते पराभूत झाल्यात. मुंबई दक्षिण, अरविंद सावंत यामिनी जाधव यांच्यात झालेल्या लढतीत अरविंद सावंत हे विजयी झाल्यात, तर यामिनी जाधव पराभूत झाल्यात. मुंबई दक्षिण मध्य, राहुल शेवाळे आणि अनिल देसाई यांच्यात झालेल्या लढतीत राहुल शेवाळे पराभूत झाल्यात, तर अनिल देसाई हे विजयी झालेले आहेत. उत्तर मध्य मुंबई, उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांच्यात झालेल्या लढतीत उज्ज्वल निकम पराभूत झाल्यात, तर वर्षा गायकवाड ह्या विजयी झालेल्या आहेत. उत्तर पश्चिम मुंबई, रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर यांच्यात झालेल्या लढतीत रवींद्र वायकर विजयी झाल्यात, तर अमोल कीर्तीकर हे पराभूत झाल्यात. ठाणे लोकसभा मतदारसंघ, नरेश म्हस्के विजयी झाल्यात, तर राजन विचारे हे पराभूत झाल्यात. कल्याण लोकसभा मतदारसंघ, श्रीकांत शिंदे हे विजयी झाल्यात, तर वैशाली दरेकर ह्या पराभूत झाल्यात. भिवंडी लोकसभा मतदारसंघ, कपिल पाटील पराभूत झाल्यात, तर सुरेश म्हात्रे विजयी झालेले आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघ, हेमंत सावरा हे विजयी झाल्यात, तर भारती कामडी ह्या पराभूत झाल्यात. नाशिक लोकसभा मतदारसंघ, हेमंत गोडसे हे पराभूत झाल्यात, तर राजाभाऊ वाजे हे विजयी झाल्यात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, भारती पवार ह्या पराभूत झाल्यात, तर भास्कर भगरे हे विजयी झाल्यात. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ, हिना गावित पराभूत झाल्यात, तर गोवाल पाडवी हे विजयी झाल्यात. रावेर लोकसभा मतदारसंघ, रक्षा खडसे ह्या विजयी झाल्यात, तर श्रीराम पाटील हे पराभूत झाल्यात. जळगाव लोकसभा मतदारसंघ, स्मिता वाघ ह्या विजयी झाल्यात, तर करण पवार हे पराभूत झाल्यात. जालना लोकसभा मतदारसंघ, रावसाहेब दानवे पराभूत झाल्यात, तर कल्याण काळे हे विजयी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ औरंगाबाद, संदीपान भुमरे विजयी झाल्यात, चंद्रकांत खैरे पराभूत झाल्यात. बीड लोकसभा मतदारसंघ, पंकजा मुंडे ह्या पराभूत झाल्यात, तर बजरंग सोनवणे हे विजयी झाल्यात. शिर्डी लोकसभा मतदारसंघ, सदाशिव लोखंडे पराभूत झाल्यात, तर भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झाल्यात. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ, सुजय विखे पाटील पराभूत झाल्यात, तर निलेश लंके हे विजयी झालेले आहेत.
शिरूर लोकसभा मतदारसंघ शिवाजीराव आढळराव पाटील पराभूत झालेत, तर अमोल कोल्हे हे विजयी झालेत. मावळ लोकसभा मतदारसंघ श्रीरंग बारणे विजयी झाल्यात, तर संजोग वाघेरे पाटील हे पराभूत झाल्यात. पुणे लोकसभा मतदारसंघ मुरलीधर मोहोळ हे विजयी झाल्यात, तर रवींद्र धंगेकर पराभूत झाल्यात. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ पियुष गोयल विजयी झाल्यात, तर भूषण पाटील पराभूत झाल्यात. रायगड लोकसभा मतदारसंघ सुनील तटकरे विजयी झाल्यात, तर अनंत गीते पराभूत झाल्यात. बारामती लोकसभा मतदारसंघ सुनेत्रा पवार पराभूत झाल्यात, तर सुप्रिया सुळे ह्या विजयी झालेल्या आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघ अर्चना पाटील पराभूत झाल्यात, तर ओमराजे निंबाळकर विजयी झाल्यात. लातूर लोकसभा मतदारसंघ सुधाकर शृंगारे पराभूत झाले, तर शिवाजी काळगे हे विजयी झाल्यात. सोलापूर लोकसभा मतदारसंघ राम सातपुते पराभूत झालेत, तर प्रणिती शिंदे विजयी झाल्यात. माढा लोकसभा मतदारसंघ रणजितसिंह निंबाळकर हे पराभूत झाल्यात, तर धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाल्यात. सातारा लोकसभा मतदारसंघ उदयनराजे भोसले विजयी झालेले आहेत, तर शशिकांत शिंदे पराभूत झाल्यात. सांगली लोकसभा मतदारसंघ विशाल पाटील विजयी झाल्यात, तर चंद्रहार पाटील, संजय काका पाटील हे पराभूत झाल्यात. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ धैर्यशील माने हे विजयी झाल्यात, तर राजू शेट्टी आणि सत्यजित सरुडकर यांना पराभव स्वीकारावा लागला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ संजय मंडलिक पराभूत झाल्यात, छत्रपती शाहू महाराज हे विजयी झाल्यात. नांदेड लोकसभा मतदारसंघ प्रतापराव चिखलीकर पराभूत झालेत, तर वसंतराव चव्हाण हे विजयी झाल्यात. हिंगोली लोकसभा मतदारसंघ बाबूराव कोहळीकर पराभूत झालेत, तर नागेश आष्टीकर हे विजयी झालेत. परभणी लोकसभा मतदारसंघ महादेव जानकर पराभूत झालेत, तर संजय जाधव विजयी झालेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ राजश्री पाटील पराभूत झाल्यात, संजय देशमुख हे विजयी झालेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ प्रतापराव जाधव विजयी झाल्यात, नरेंद्र खेडेकर पराभूत झाल्यात. अकोला लोकसभा मतदारसंघ अनुप धोत्रे विजयी झाल्यात, तर अभय पाटील, प्रकाश आंबेडकर हे पराभूत झालेत. अमरावती लोकसभा मतदारसंघ नवनीत राणा पराभूत झाल्यात, बळवंत वानखेडे विजयी झालेत. वर्धा लोकसभा मतदारसंघ रामदास तडस पराभूत झालेत, अमर काळे विजयी झालेत. नागपूर लोकसभा मतदारसंघ नितीन गडकरी विजयी झाल्यात, तर विकास ठाकरे पराभूत झाल्यात. रामटेक लोकसभा मतदारसंघ राजू पारवे पराभूत झालेत, तर श्यामसुंदर बर्वे विजयी झालेत. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ सुनील मेंढे पराभूत झालेत, तर प्रशांत पडोळे हे विजयी झालेत.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ सुधीर मुनगंटीवार पराभूत झाले तर प्रतिभा धानोरकर विजयी झाल्यात. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ अशोक नेते पराभूत झालेत तर नामदेव किरसान हे विजयी झाल्यात. तर मंडळी, हे ती 48 लोकसभा मतदारसंघ होते ज्या मतदारसंघामध्ये विजयी उमेदवारांची यादी आणि पराभूत उमेदवार अशी माहिती आम्ही तुम्हाला दिलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा आणि कोण निवडून यायला हवं होतं तुमची मतं अवश्य नोंद करा. धन्यवाद.